नमस्कार, आपण पाहत आहात शोध जनमताचा. रेणापूर येथील युवा कार्यकर्ते योगेश काळेवार यांचा वाढदिवस अगदी साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. त्यांनी यावेळी फुलहार, चमकधमक या खर्चाला बगल देत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेणापूर येथील विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्य वाटप करून आपला वाढदिवस अतिशय वेगळ्या पद्धतीने साजरा करून एक वेगळा संदेश या ठिकाणी त्यांनी आपल्या वाढदिवसातून दिला. विद्यार्थ्यांना मिठाई वाटप करून वही, पेन, पुस्तके वाटप केली. यावेळी मुख्याध्यापक श्री गोपाळ रामजी धमशेडवार, सहशिक्षक मारुती बडे, श्रीमती चारुलता येवलीकर, श्रीमती उमा माहेश्वरी कोडगिलवार, श्री दादाराव गायकवाड, श्री प्रकाश मेहत्रे, ईश्वर लिंगंदळे यांच्यासह कृष्णा पाटील कोंडलवार, केसू सिडाम, ऋषिकेश स्वामी, ऋषी लुंगारे, शिवराज दामनवाड, माऊली राजगोपुलू, नागेश दुधारे, विनायक मोरे, संतोष आंबेकर, संदीप नांदेकर यासह अनेक मित्रमंडळांची उपस्थिती होती.